नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आज आपण मोस्ट एक्सपेक्टेड MCQs बघणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली, आणि तुमच्या रिव्हिजनसाठी हा बेस्ट सेशन असणार आहे. या प्रश्नामधून तुमचे रिव्हिजन होणार आहे, तुमचे कंबाईन युनिट्स जे आहेत म्हणजे पेपर 1 मधले जे युनिट्स आहेत त्यावरती हे प्रश्न असणार आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये हे तुमचा गुण वाढवू शकतात. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे कमीत कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचं रिव्हिजन करायचं आहे. त्यासाठी आपण ऑर्गनाइज केलेला आहे 3 डे क्रॅश कोर्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण युनिट्स जे आहेत, पेपर 1 मधले प्रत्येक चॅप्टर जे आहेत ते कव्हर केले जातील, ते रिवाइज करून घेतले जातील, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, 2 जून पासून हा क्रॅश कोर्स सुरू होत आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला जर येणारी एक्झामिनेशन क्वालिफाय करायची असेल तर हा 3 डे क्रॅश कोर्स तुमच्यासाठी उत्तम दर्जाचा रिव्हिजनल कोर्स असणार आहे, कन्सेप्ट क्लिअरन्स कोर्स असणार आहे आणि स्कोर वाढवणारा हा क्रॅश कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून, आणि 3 डे क्रॅश कोर्सला रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, आजच करा फटाफट, म्हणजे तुमचं व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वेळेमध्ये तुमचं क्रॅश कोर्स जो आहे तो जॉईन करता येईल. The research is always, संशोधन नेहमीच असते. जुन्या ज्ञानाची पडताळणी, नवीन ज्ञान शोधत आहे की ज्ञानातील अंतर भरणे, की हे सर्वच बरोबर आहे. ठीक आहे, रिसर्च हे काय असतं, हे रिसर्च नेहमी सर्वच गोष्टी असतात. जुन्या ज्ञानाची पडताळणी सुद्धा केली जाते, नवीन ज्ञान सुद्धा शोधलं जातं आणि काही नॉलेजेसमध्ये गॅप्स असतील तर ते भरण्याचं काम सुद्धा रिसर्च करत असतं. पुढील प्रश्नाकडे वळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याकडे फुल सिलेबस कोर्स अवेलेबल आहे. पेपर 2 जर तुमचा कॉमर्स असेल, management, computer science, political science आणि आणखीन जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते, तर तुमच्यासाठी paper 2 full syllabus course available आहे, ज्यामध्ये पूर्ण युनिटचे तुम्हाला short notes, mock test, notes, right, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी रेकॉर्डेड व्हिडिओज, या सर्व गोष्टी, हे सर्व मटेरियल्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही जर पेपर 2 कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला पेपर 1 कोर्स जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजेच पेपर 1 मधील सर्व materials, concept clearance, recorded sessions, all the things free of cost तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. What is research design? Research design काय आहे? संशोधन आयोजित करण्याचा एक मार्ग जो सिद्धांतावर आधारित नाही, गुणात्मक किंवा परिणामवाचक पद्धती वापरण्यातील निवड, की ज्या शैलीमध्ये तुम्ही तुमच्या संशोधनाचे निष्कर्ष सादर करता ते, की डेटा संकलन आणि विश्लेषणाच्या प्रत्येक टप्प्यावर एक फ्रेमवर्क. ठीक आहे, तर रिसर्च डिझाईन असतं तुमचं एक असं फ्रेमवर्क जे डेटा संकलन किंवा विश्लेषणाच्या प्रत्येक टप्प्यासाठी एक फ्रेमवर्क बनवलेला असतो, बरोबर, एक स्टेप बनवलेली असते, त्याला डेटा रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. बघा, रिसर्च डिझाईन म्हणजे काय? संशोधनाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी संशोधकाने अवलंबलेल्या पद्धती किंवा तंत्राच्या पद्धतशीर फ्रेमवर्क आणि संशोधनाचे विविध घटक, म्हणजे स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत रिसर्चरने की आपल्याला रिसर्चमध्ये काय करायचं आहे, कसे स्टेप्स आहेत, कसं संकलन करायचं आहे, कसं विश्लेषण करायचं आहे, कुठल्या पद्धतीने रिसर्च करायचं आहे, कुठली सॅम्पलिंग असणार आहे, या सर्व गोष्टी. पुढील प्रश्न आहे, the term DTH, okay, used in the context of. समजते का? सोपा प्रश्न आहे. DTH जो आहे ही संज्ञा कोणत्या संदर्भात वापरली जाते? Use of computer for data analysis म्हणजे माहितीच्या विश्लेषणासाठी संगणकाचा वापर, की इलेक्ट्रॉनिक अध्ययन साधन, की चिकित्सेसाठी थेट प्रक्षेपण की दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी उपग्रहाचा वापर? Use of satellite for television transmission. उत्तर याचं हेच आहे, option D, use of satellite for television transmission, है ना. DTH आपल्याला माहिती आहे, बरोबर ना, डायरेक्ट टू होम त्याला म्हणतो आपण. हे काय आहे? एक ब्रॉडकास्टिंग आहे, सॅटेलाइटच्या मदतीने टेलिव्हिजन्स है ना चालवलं जातं, ब्रॉडकास्ट केले जातात चॅनल्स, ज्यामध्ये डिश अँटेनाच्या मदतीने है ना, केबल्सच्या मदतीने, बायपासिंग केबल्सच्या मदतीने, नेटवर्कच्या मदतीने आपल्याला टीव्ही वरती चॅनल्स दिसत असतात, राईट. यामध्ये सिग्नल्स वरती हे काम चालत असतं. टेलिव्हिजन्स जे आहे, टीव्ही जे आहे ते सिग्नल रिसीव्ह करत असतात डायरेक्टली सॅटेलाइट मधून, बरोबर. त्यासाठी आपल्याला त्यातून आपल्याला एक high quality sound, high quality pictures आपल्याला टीव्ही वरती बघता येतात. ते आहे DTH, direct to home. ठीक आहे. पुढील प्रश्न 7 तारखेच्या एक्झाम मधला आहे. In terms of cost and time, which of the following is the most economical form of international communication? Telegram, telex, fax की ईमेल? ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. ठीक आहे, तर याचं एक्झॅक्टली राईट आन्सर जे आहे ते आहे ईमेल, बरोबर आहे ना. किंमत आणि वेळ या संदर्भात आंतरराष्ट्रीय संज्ञापनाचा सर्वात किफायतशीर मार्ग म्हणजे ईमेल आहे, बरोबर. कारण हे जास्त इकॉनॉमिकली आणि टाइम साठी इफिशियंट आहे इंटरनॅशनल कम्युनिकेशन मध्ये, ठीक आहे, आंतरराष्ट्रीय कम्युनिकेशन मध्ये, बरोबर. कारण यामध्ये मेसेज जे आहे ईमेलच्या पद्धतीमध्ये मेसेज जो आहे आपला, संदेश जो आहे आपला, तो खूप फास्ट पद्धतीने इन्स्टंट आपल्याला ट्रान्समिट करता येतो. डॉक्युमेंट्स असतील, मल्टीमीडिया फाईल्स असतील, बरोबर, हे खूप जलद गतीने आपल्याला ट्रान्सफर करता येतात, बरोबर. जे ट्रेडिशनल कम्युनिकेशन पद्धत जी आहे जसं की टेलिग्राम, टेलेक्स, फॅक्स यासाठी खूप वेळ लागतो आणि ईमेल जे आहे हे फास्ट ट्रान्समिशन करतं माहितीचं, डॉक्युमेंट्सचं आणि कुठल्याही फाईल्सचं. त्यामुळे ईमेल जे आहे हे राईट आन्सर आहे. ठीक आहे, किंमत आणि वेळ या संदर्भात हे खूप कमी खर्चिक आहे आणि खूप कमी वेळ घेतो. ठीक आहे, त्या बाबतीत म्हटलं तरी ईमेलच एक्झॅक्टली राईट आन्सर आहे. आता पुढचा प्रश्न जो आहे तो आहे 27 नोव्हेंबर 2011 जी एक्झाम झाली होती त्या एक्झामिनेशन मधला प्रश्न आहे. Dot temp is a, temp ही काय आहे किंवा कोणती संज्ञा आहे? ट्रान्झिट फाईल आहे, ट्रान्झिशनल फाईल आहे, टेम्पररी फाईल आहे की ट्रान्सफर फाईल आहे? ठीक आहे, तर ही जी आहे ही आहे टेम्पररी फाईल, बरोबर. टेम्प जी आहे ही टेम्पररी फाईल आहे.
सी, टेम्पररी फाईल जी आहे, जेव्हा काही गोष्टी प्रोसेसमध्ये असतील किंवा काही काम आपण करत असू तर त्यावेळेला टेम्पररी फाईल सेव्ह करण्यासाठी हे टेम्प फाईलचा वापर केला जातो. ठीक आहे, काही फाईल्सला वेगवेगळ्या पर्पजसाठी सुद्धा टेम्प फाईल जी आहे याचा वापर केला जातो, जसे की बॅकअप आणि रिकव्हरीसाठी केला जातो, है ना, इन्स्टॉलेशन आणि अपडेटसाठी केला जातो, एडिटिंग आणि प्रोसेससाठी सुद्धा केला जातो, राईट. सो टेम्प फाईल जे आहे कशी फाईल आहे, टेम्पररी फाईल आहे. पुढील प्रश्न, Twitter is generally used for. Twitter जे आहे कशासाठी वापरलं जातं साधारणपणे? सिक्रेट इन्फॉर्मेशन शेअर करण्यासाठी, इलेक्ट्रॉनिक मेल करण्यासाठी, इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी की सोशल नेटवर्किंगसाठी? बरोबर, सरळ सरळ उत्तर आहे, सोपा प्रश्न आहे. सोशल नेटवर्किंगसाठी ट्विटरचा वापर केला जातो. ठीक आहे, ट्विटर जे आहे हे सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्मच आहे, ज्या ठिकाणी शॉर्ट मेसेजेस पाठवण्यासाठी, है ना, दुसऱ्यांना फॉलो करण्यासाठी, बरोबर, डिस्कशनमध्ये एंगेज राहण्यासाठी, नेहमी अपडेट राहण्यासाठी, रिअल टाइम न्यूज पाहण्यासाठी, ट्रेंड्स पाहण्यासाठी हे ट्विटरचा वापर केला जातो. ठीक आहे, किंवा ट्विटर हे बेनिफिशियल आहे, बरोबर. काही ओपिनियन्स सुद्धा या ठिकाणी शेअर केले जातात, मोठ्या मोठ्या दिग्गजांचे सुद्धा ओपिनियन यामध्ये शेअर केले जातात. ठीक आहे, आणि ते शेअर केलेले अपडेट्स भरपूर मोठ्या ऑडियन्स पर्यंत पोहोचलं जातं. ठीक आहे, त्यामुळे याला काय म्हटलं जातं, सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म. ठीक आहे, Which of the following is not element of communication process. बघा, अगोदर आपण सोपे सोपे प्रश्न घेणार आहोत आणि हळूहळू आपण अवघड प्रश्नाकडे वळणार आहोत, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन जाईल. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संवाद प्रक्रियेचा घटक नाही? अभिप्राय, मजबूतीकरण, माध्यम की परस्पर संवाद? ऑब्व्हियसली यामध्ये संवाद प्रक्रियेमध्ये मजबूतीकरण, रिइन्फोर्समेंट याचा काही एक संबंध नसतो. फीडबॅक गरजेचा आहे, मीडियम गरजेचा आहे, इंटरॅक्शन गरजेचं आहे. इंटरॅक्शन होत असेल तर कन्व्हर्सेशन होईल, मीडियम असेल तर तुमचा मेसेज समोरच्याला पोहोचवता येईल, फीडबॅक असेल तेव्हाच आपल्याला कळेल की समोरच्याला समजलेला आहे, रिसिव्हरला समजलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे रिइन्फोर्समेंट, मजबूतीकरणाची या ठिकाणी काही गरज नाही. दूरस्थ शिक्षण मोडमध्ये निर्देशात्मक संप्रेषण डॉट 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 आहे किंवा काय आहे? अनस्ट्रक्चर्ड, सेल्फ रेग्युलेटरी, इन्फॉर्मल की स्ट्रक्चर्ड आणि इंटरॅक्टिव्ह? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, म्हणजे संरचित आणि परस्पर संवादी असतं. ठीक आहे, instructional communication in the distance education mode म्हणजेच तुमचे स्ट्रक्चर्ड आणि इंटरॅक्टिव्ह असतं. ठीक आहे.
वर्गात शिक्षकाचा संवादाचा प्रकार कुठला असतो? इंटरपर्सनल म्हणजे आंतरवैयक्तिक, मास कम्युनिकेशन, गट संवाद की समोरासमोर संवाद. टीचर जो क्लासरूममध्ये कम्युनिकेशन करतो तो कुठल्या प्रकारचा कम्युनिकेशन आहे हे विचारलेलं आहे. ठीक आहे, तर तो आहे तुमचा ग्रुप कम्युनिकेशन. ठीक आहे, मास कम्युनिकेशन, इंटरपर्सनल आणि फेस टू फेस कम्युनिकेशन यामध्ये थोडासा फरक आहे. फेस टू फेस कम्युनिकेशन वैयक्तिक असू शकतो. मास कम्युनिकेशन केव्हा होतो? जेव्हा एकाच वेळी आपण भरपूर हेट्रोजेनस है ना, भरपूर लोकांपर्यंत मेसेज पोहोचवू शकतो. ठीक आहे, त्याला मास कम्युनिकेशन म्हटलं जातं. इंटरपर्सनल मध्ये दोन व्यक्तीची गरज असते, समोरासमोर फेस टू फेस कम्युनिकेशन होत असतं. ग्रुप कम्युनिकेशन म्हणजे तीन किंवा तीन पेक्षा जास्त लोक असतील त्याला ग्रुप कम्युनिकेशन म्हटलं जातं. ठीक आहे, इंग्रजी शब्द कम्युनिकेशन या शब्दापासून तयार झालेला आहे. कोणत्या शब्दापासून? कम्युनिज अँड कम्युनिकेअर की कम्युनिस्ट अँड कम्युन की option C communism and communalism आणि option D communion and common sense. तर हा जो शब्द आहे कम्युनिकेशन, हा एक इंग्लिश वर्ड आहे जो की कम्युनिस्ट आणि कम्युनिज आणि संवाद साधणारे म्हणजेच कम्युनिकेअर यातून घेतलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन ए बरोबर आहे याच्यामधला. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते संशोधनाचे वैशिष्ट्य नाही? वैशिष्ट्य नाही विचारले, यावर पण जोर देत जा, प्रश्न असा पण विचारला जातो एक्झाम मध्ये. संशोधन पद्धतशीर आहे, संशोधन ही एक प्रक्रिया आहे, संशोधन समस्याभिमुख आहे की संशोधन निष्क्रिय नाही. ठीक आहे, तर सरळ सरळ उत्तर आहे रिसर्च is not process असं हे सांगितलंय, कारण हे वैशिष्ट्य नाहीये है ना. वैशिष्ट्य काय आहे रिसर्चचं की रिसर्च is a process, पण इथे not a process लिहिले, त्यामुळे हा गहाळ होतो. पुढे बघा, संशोधन एखाद्या व्यक्तीद्वारे केले जाऊ शकते, बरोबर. संशोधन पद्धतीचा अभ्यास केलेला असेल तर, म्हणजे कोणत्या व्यक्तीद्वारे, त्या व्यक्तीकडे संशोधन पद्धतीचा अभ्यास केलेला आहे त्या व्यक्तीद्वारे केला जाऊ शकतो, की पदव्युत्तर पदवीधारक तोच करू शकतो, की विचार करण्याची आणि तर्क करण्याची क्षमता आहे तो करू शकतो, की एक मेहनती करू शकतो, है ना. सरळ सरळ उत्तर आहे रिसर्च कोण करू शकतो, ज्याने रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास केलेला आहे, ज्याच्याकडे रिसर्च मेथडॉलॉजीचं ज्ञान आहे, बरोबर, तो करू शकतो रिसर्च. चला तर सुरू करूया. हा तुमचा पहिला प्रश्न आहे, lower level learning outcome get focused in, खालच्या स्तरावरील शिक्षण परिणामावर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, memory level, understanding level, reflective level की ऑटोनॉमस डेव्हलपमेंट लेवल. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे तुमच्या स्तर, अध्यापनाचे स्तर या चॅप्टर वरती आहे. ठीक आहे, यामध्ये प्रश्न असा विचारला आहे की लोअर लेवल लर्निंग म्हणजे खालच्या स्तरावरचं शिक्षण परिणाम लक्ष केंद्रित केले जाते, म्हणजे कोणत्या शिक्षण परिणामावरती लक्ष केंद्रित केलं जातं, जो की खालच्या स्तरावरती आहे. तर ऑब्व्हियसली त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ई, मेमरी लेवल. ठीक आहे, कारण मेमरी लेवल जे आहे हे अध्यापनाची सर्वात खालची पातळी आहे. ठीक आहे, आलं लक्षात? बघा, मेमरी लेवल ही खालची पातळी आहे. याचा जो मुख्य समर्थक आहे तो आहे हर्बर्ट. कोण आहे? हर्बर्ट. ठीक आहे, यामध्ये काय केलं जातं, ही अध्यापनाची पहिली आणि महत्वाची पातळी असते. हे सर्व सजीवामध्ये अस्तित्वात असलेल्या स्मृती आणि मानसिक क्षमतेशी संबंधित आहे. स्मृती स्तरावरील अध्यापन हा अध्यापनाचा सर्वात खालचा स्तर मानला जातो, जिथे विद्यार्थ्यांना नवीन गोष्टी समजवल्या जातात, जिथे विद्यार्थी जास्त सक्रिय नसून शिक्षक हा जास्त सक्रिय असतो, जिथे तुमचा सिलेबस, तुमचा अध्यापनाची पद्धत, तुम्हाला काय शिकायचं आहे है ना, या सर्व गोष्टी शिक्षक ठरवतो. त्याला आपण मेमरी लेवल म्हणजे अध्यापनाचं पहिलं स्तर त्याला म्हणतो आपण. त्यानंतर असतं अंडरस्टँडिंग लेवल. ठीक आहे, अध्यापनाच्या पहिल्या स्तरानंतरचा दुसरा स्तर, ठीक आहे, जसं की ॲडव्हान्स लेवल आपण म्हणू शकतो. याचा जो मुख्य समर्थक आहे तो आहे मॉरिसन. ठीक आहे, अंडरस्टँडिंग लेवलमध्ये काय होतं, जिथे मेमरी सुद्धा असतं आणि इन्साइट सुद्धा असतं. मेमरी आणि तुमचं समजूतदारपणा हे दोन्ही गोष्टी असतात. ठीक आहे, त्यानंतर आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल. रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये हंट हा मुख्य समर्थक आहे या अध्यापन स्तराचा. यामध्ये मेमरी सुद्धा आहे, ठीक आहे, यामध्ये अंडरस्टँडिंग सुद्धा आहे. ठीक आहे, यामध्ये दोन्हीचा समावेश आहे. मेमरी प्लस अंडरस्टँडिंग हे आलं की रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हटलं जातं. या लेवलमध्ये काय केलं जातं, या लेवलमध्ये विद्यार्थ्यांची जी शिकण्याची पद्धत आहे है ना, ती वाढलेली असते. यामध्ये विद्यार्थी जास्त सक्रिय असतात. ठीक आहे, स्वतःहून शिकण्यासाठी प्रेरित झालेले असतात, मोटिवेटेड असतात है ना. काही गोष्टींचा सोल्युशन शोधण्यासाठी त्यांना रिसर्च सुद्धा करावी लागते, ते सुद्धा ते करतात. याला आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हणतो. ठीक आहे, कारण बघा हे अध्यापनाचे स्तर जे आहेत हे आपण थेरी सेशन मध्ये सुद्धा कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही कोर्स जॉईन कराल तुम्हाला ते सर्व गोष्टी ज्या आहेत थेरी सेशन्स मध्ये सुद्धा कळणार आहे. त्यामुळे सर्वात लवकरात लवकर तुम्ही कोर्स जॉईन करायचा आहे आजपासूनच. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, a teacher could be successful if he or she. एक शिक्षक जो आहे तो यशस्वी झाला असं केव्हा म्हणू शकतो आपण? जेव्हा तो विद्यार्थ्यांना चांगले नागरिक बनण्यास मदत करतो तेव्हा, की विद्यार्थ्यांना विषयाचे ज्ञान देतो तेव्हा, की विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी तयार करतो तेव्हा, की विषय व्यवस्थितपणे मांडतो तेव्हा. ठीक आहे, तर एक यशस्वी किंवा एक सक्सेसफुल टीचर जो आहे तो कोण आहे, जो की विद्यार्थ्यांना चांगला नागरिक बनण्यासाठी मदत करतो. समजते? बघा, शिक्षण जे आहे याचा उद्देश फक्त पुस्तकी ज्ञान देणं असं नाही, तर विद्यार्थ्यांना समाजामध्ये त्यांची सामाजिक, त्यांची नैतिक आणि जबाबदार नागरिक बनवण्यासाठी प्रेरित करणं म्हणजेच एक यशस्वी शिक्षक आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे, यामध्ये विषयाचं ज्ञान प्रदान करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, परंतु ते विषयाचं ज्ञान पुरवणं हे पुरेसं नाही, है ना. विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी काय करावं लागतं, कौशल्य शिकवणं गरजेचं असतं, बरोबर ना. त्यासोबतच विद्यार्थी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, परंतु ते सुद्धा परीक्षेपुरतं मर्यादित आहे, बरोबर. आणि जे विषय जे आहे ते सुसूत्रपणे मांडणे किंवा चांगल्या पद्धतीने व्यवस्थितपणे मांडणे जे आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. ते शिक्षकाच्या अध्यापन कौशल्यासाठी महत्त्वाचं आहे, बरोबर. हेच त्या यशस्वी ते म्हणजे त्याची जी यशस्वीपणा आहे त्याचं एक एकमेव निकष ठरू शकत नाही, है ना. एक लिमिटेड गोष्ट झाली. त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी शिक्षकाने एक चांगला नागरिक घडवणं हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय म्हणतोय, in which stage of development a learner faces the problem of vocational adjustment. विकासाच्या कोणत्या टप्प्यावर विद्यार्थ्याला व्यावसायिक समायोजनाच्या समस्येचा सामना करावा लागतो? ओल्ड एज, ॲडोलसन्स, चाइल्डहुड की इन्फन्सी? वृद्धापकाळ, पौगंडावस्था, बालपण की बाल्यावस्था? ठीक आहे, तर याचं करेक्ट जे उत्तर आहे, अगदी बरोबर उत्तर तो आहे ॲडोलसन्स, पौगंडावस्था. बघा एक एक सांगतो मी तुम्हाला. ओल्ड एज घ्या पहिला. ओल्ड एज जे आहे ही किशोर अवस्थेच्या तुलनेत है ना, यामध्ये व्यावसायिक समायोजना जे आहे याचे जे समस्या आहेत ते तुलनेने कमी असतात, कारण करिअर जे आहे ते आधीच स्थापित झालेलं असतं, है ना. ओल्ड एजमध्ये करिअरचं काही संबंध नाहीये, बरोबर ना. त्यामुळे ओल्ड एज या ठिकाणी एलिमिनेट होतं. चाइल्डहुड जे आहे, बालपण, या टप्प्यामध्ये मूल काय करतात, खेळण्यावरती आणि शिक्षणावरती जास्त भर देत असतात. व्यावसायिक समायोजना जी आहे है ना, या समस्येचे येथे उद्भवणं म्हणजे याची काही गरज नाही. व्यावसायिक समायोजना याच्यामध्ये रिलेटेबल नाहीये, कारण इथे विद्यार्थी काय करतो, जास्त खेळामध्ये आणि शिक्षणावर भर देत असतो. ठीक आहे, त्यामुळे करिअर संबंधित निर्णय घेण्याची इथे काही जास्त गरज नसते. त्यानंतर आहे इन्फन्सी. इथे तर हा अजून खालचा थर झाला, बरोबर ना. यामध्ये काय होतं, जन्मानंतरचा जो सुरुवातीचा टप्पा असतो त्याला आपण इन्फन्सी असं म्हणतो. यावेळी काय होतं, मुलगा जो आहे, मूल जे आहे हे शारीरिक आणि मानसिक वाढीसोबत आजूबाजूच्या वातावरणामध्ये सुद्धा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असतो, है ना. त्यामुळे व्यावसायिक समायोजना याचा इथे काहीही संबंध नसतो. सो ॲडोलसंट पौगंड अवस्था जी आहे ते करेक्ट आहे. आलं लक्षात?
बघा, हे सर्व स्तर जे आहेत इथे दिलेले आहेत मी, ज्याला इन्फन्सी म्हणतो आपण, बाल्यावस्था, ते जन्मापासून ते 18 महिन्यापर्यंत, अर्ली चाइल्डहुड 2 ते 3 वर्ष, प्री स्कूल 3 ते 5, स्कूल एज प्री ॲडोलसन्स 6 ते 12, ॲडोलसन्स 13 ते 17, प्री यंग ॲडल्टहुड 18 ते 40, मिडल ॲडल्टहुड 40 ते 65, मॅच्युरिटी 65 वर्ष ते मृत्यूपर्यंत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, for an efficient and durable learning learner should have. कार्यक्षम आणि टिकाऊ शिक्षणासाठी शिकणाऱ्याकडे काय असायला हवे? ठीक आहे, ॲबिलिटी टू लर्न ओनली, फक्त शिकण्याची क्षमता, केवळ आवश्यक प्रेरणा पातळी, की फक्त शिकण्याची संधी, की क्षमता आणि प्रेरणा इच्छित पातळी. विचार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या. चला, तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, ते आहे option D, desired level of ability and motivation, क्षमता आणि प्रेरणा इच्छित पातळी. ठीक आहे, बघा पहिलं घ्या ॲबिलिटी टू लर्न ओनली. यामध्ये काय होतं, हा पर्याय जो आहे है ना, हा जो ऑप्शन आहे हा काय सांगतो आहे आपल्याला की विद्यार्थ्याकडे फक्त केवळ शिकण्याची क्षमता असावी, है ना, परंतु हे पुरेसं नाही. कारण का, शिकण्याची क्षमता जरी असली तरी योग्य प्रेरणा नसेल किंवा संधी उपलब्ध नसेल तर शिक्षण टिकून राहणार नाही. त्यामुळे ॲबिलिटी टू लर्न ओनली हे इथे येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर required level of motivation only, केवळ आवश्यक प्रेरणा पातळी, है ना, फक्त आवश्यक प्रेरणा हे जे असेल हे सुद्धा इथं याचा उपयोग नाही, फक्त प्रेरणा असून उपयोग नसतं इथे, है ना. तर काय गरज आहे, विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी अत्यंत प्रेरित असेल किंवा विद्यार्थी अत्यंत प्रेरित असेल, जरी त्याच्याकडे शिकण्याची आवश्यक क्षमता नसेल किंवा शिकण्यासाठी संधी नसेल तर तो चांगल्या प्रकारे शिकू शकणार नाही, बरोबर ना. त्यामुळे फक्त प्रेरणा असणं गरजेचं नाही. त्यानंतर ऑप्शन सी काय म्हणतोय, फक्त शिकण्याची संधी पाहिजे, है ना. आता इथे बघा, फक्त संधी जरी मिळाली है ना, तर संधीचा उपयोग करून घेण्यासाठी शिक्षणाची क्षमता आणि प्रेरणा आवश्यक असते. त्यामुळे हा सुद्धा पर्याय जो आहे तो अपूर्ण आहे, पूर्ण नाही. त्यामुळे डिझायर्ड लेवल ऑफ ॲबिलिटी है ना आणि तुमची इच्छित पातळी मोटिवेशन हे सुद्धा गरजेचं आहे, बरोबर ना. कारण विद्यार्थ्याला शिकण्याची क्षमता आणि प्रेरणा दोन्ही आवश्यक असतात. शिकण्याची क्षमता असेल है ना, पण प्रेरणा नसेल, किंवा प्रेरणा असेल पण क्षमता नसेल तर शिक्षण प्रभावी होत नाही, है ना, इफेक्टिव्ह शिक्षण नसतं. त्यामुळे टिकाऊ आणि प्रभावी हे शिक्षण घेण्यासाठी दोन्ही गोष्टी है ना समतोल आणि आवश्यक आहे. समजलं? त्यामुळे डी ऑप्शन करेक्ट आहे.